हा मित्रांनो, माझं नाव युवराज नासरे, आपलं कोकणी युवराज मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा कोकणातल्या नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. <coughs> तर याच्या आधीची व्हिडिओ बघितले आपण गणपती आणलो आणि आज गणेश चतुर्थी आहे. तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आमचा गणपती आता बसवायचा आहे. <coughs> मखर वगैरे केलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो. आणि अशा प्रकारे आजचं वातावरण आहे, पाऊस वगैरे लागतोय. तर आता वरच्या घरात जाऊया.
जरा
या साईडला डेकोरेशन केलेलं आहे.
अजून दोन ए साच्याचं बनवायचं. आई, दोन साचे आपले पहिले जुने आहेत ना, आता आणा.
अगं तो कुठं आहे आता शोध, ती शोधित होती.
नाही भेटत मम्मी. अगं हा काय देऊ?
नंतर
हो मम्मीकडे मागा. काय हवाय?
मम्मी को बघा.
काय हवाय बघा. नाही मम्मी, पुसाय पाहिजे ना, आपल्याकडे अडकवलेले आहेत ना बाहेर. तो घ्या, पुसा आणि धुवून ठेवा.
अ, दुधाची पिशवी आणलेली काय?
दुधाचा पीस संपला तुमची. संपला.
मी म्हणजे सांगता खाली ठेवायला.
नाही राहणार, मोठं मोठं.
का मी आणता आपण
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मोठं डिश कशाला हवाय?
हात लावा.
तू ताट धुवे. ए ब- पंडू, जरा ए,
तिकडं सरकव इकडं सामान.
नाही होणार. ते भांड्याचं पण डिश आहे मोठा तो झाला डिश. पाठीला येऊ प्लेट असा.
ओ टप्पा हा पुरत.
हम्म
आणि
बघा बरोबर
बस.
बादली मोठे आहे ताट.
सेंटर बघा, सेंटर बघा.
हम्म बरोबर आहे ना विराज?
हम्म.
हम्म
सगळी काय आपल्या काळी घे
काढू
हां
काढून.
काढू.
काढ.
हा, हा, बघा. हो, त्याला काय त्यांना लागणारच आहे ना.
पुत्रा त्याला मिळे पुत्र मोक्षार्थाला मिळे गती सामास पूर्ण होता मिळे सिद्धी समय जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गणनायकं गजमुखं गौरीसुताय नमो नमः. ओम भगवते वासुदेवाय श्री गजाननाय. ओम भगवते शाय नमोस्तुते. सिद्धिबुद्धीश्वरं दैवम्. ओम श्रीनाथाय नमोस्तुते. ओम श्री गणनायकं गौरीपुत्र सिद्धिविनायका. ओम गजाननं गौरीनारायणं. ओम शांतीय नमोस्तुते. ओम भगवते वासुदेवाय सिद्धिबुद्धेशनाय नमोस्तुते. ओम श्री गणाधीशाय. ओम स्वामी शरेश्वरं भगवतेश्वराय वक्रतुंड महाकाय.
फुल पाडलीस.
टेबल घे नाही ते.
मागं मागं टाक. बरोबर आहे.
विघ्नाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वक्षंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. घरातील गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा.
जय देव जय देव कामार परिवार वंदना सर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव. सुंदर मस्तकी माळा जय देव जय देव जय देव जय.
माता कपाळी केसरी गंध मोरया तुला मला चंद, कपाळी केसरी गंध मोरया तुला मला चंद, केसरी गंध
मोरया तुका मला चंद,
कपाळी केसरी गंध,
मोरया तुका मला चंद.
कपाळी केसरी गंध मोरया तुला मला चंद, कपाळी केसरी गंध मोरया तुला मला चंद, चंद लागला भगवंता तुझ्याच नामाचा, चंद लागला भगवंता तुझ्याच नामाचा. या अंगणी मोरनाथ तो अंगणी पायाकडे पाहुणे, अंगणी मोरनाथ पायाकडे पाहुणे, ते पायाकडे पाहुणे, नाचतो पायाकडे पाहुणे, हरी भजने मोरनाथ तो अंगणी पायाकडे पाहुणे, हरी भजने मोरनाथ तो अंगणी पायाकडे पाहुणे. विठूचा गजरारी नामाचा झेंडा रोविला, विठूचा गजरारी नामाचा झेंडा रोविला, गावावंते चंद्रभागेच्या काठी गाव मांडला, विठूचा गजरारी नामाचा झेंडा रोविला, विठूचा गजरारी नामाचा झेंडा रोविला. हे वारवंटे चंद्रभागेच्या काठी गाव मांडला, वारवंटे चंद्रभागेच्या काठी गाव मांडला, गजरारी नामाचा झेंडा रोविला भावे तुझा गजर हरी नामाचा बेडा रोविला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. पेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे येसी आता. मोरया मोरया मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोटान कोटी, मोरेश्वरा तू गाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ.
तर मित्र आता आम्ही तयार वगैरे झालो आहे. मी कसं दिसतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही चाललो आहे खाली, दोन गणपती आहेत बारांच्या तिथे पाया पडायला चाललो आहे. तर सर्व माणसं आहेत, ते दाखवतो घरातली. तर मित्र आता खाली जातोय पाया पडण्यासाठी गणपतीच्या.
ही काली पोरं आमची, ही काली पोरं. अरे
पाचशे ना पाय पाय सकाळी होय कालवाला ना कालो काला नाही लाईट आहे नव्हतीच ती.
ना
गोड नाही ते.
पिकट आहे हो पिकट.
नाही, हे गोड नाही, थोडे खारट आहे.
हा, ह्या रेडीमेड ना या
या पावर आहे काहीतरी त्या छोटी मध्ये, काहीतरी छोटी मध्ये पावर आहे.
रेडीमेड भेटतात ना ते पाचच्या, रेडीमेड भेटतात ना ते पाचच्या.
हम्म? हो.
सर्वांना दे ना.
काहीतरी बोला ताई.
बोला तुम्ही बोला.
Welcome welcome welcome.
हा, काय ते साहेब बोला. धन्यवाद नासरे परिवार आल्याबद्दल आमच्या गणपतीचा दर्शन घेण्यासाठी.
Nasare कंपनीचं स्वागत आहे बारे कुटुंब यात. सहपरिवार सहकुटुंब आलेले आहे, त्यामुळे भूक लागली दिसते जावे.
हो बोला, बरं आहात ना? तुम्ही नाही दिसलात मगाशी.
इकडे लय भूक लागली. हा, होय, होय पोरी, जावेनं भूक लागली गं दे.
हे मायरा तर सर्वांना बोलवलेस ना मायरा.
पाया पडा या, पाया पडा या, ती बोलवली ती.
बाहेर बोमटते.
हे आहे सर्वांना प्रसाद द्या.
थांब, हे पाया पडायचं घे.
अरे तीन वेळा गेलो
पप्पा ठेवा, तुम्ही पाया पडायचा ना, पाया पडलो तुम्ही, मग ठेवा. हा
हे बघ सांगतोय काय तुला, बोललो काय मावसो?
मग ठेव.
अरे
म्हणजे ठेवलास का? नाही, उद्या नेसायचं ना, उद्या मॅचिंग केली असती आपण.
आलास कधी? आलास कधी?
काल आलो.
बाकी चला मित्रांनो पाय पडायला. I I I.
सुनबाई कुठे तुझी सुनबाई? सुनबाईला एवढी गाडी फेशियल जागा ठेव. मग खाली होत्या तरी. दोन्ही ना आम्हाला
इथून या घरात पाय पडून झाला, आता आपण ह्या घरात चाललोय दुसऱ्या घरात. अजून तिथे वरती जायचं आहे. चला.
सगळ्या कारणाला पोरगी आमची पहिली बाई किती लक्ष्मी आहे माहिती का? ना आम्ही पाटणे.
अय
अगं हा शापच पोचली ग.
काका.
तू आहेस तेव्हापासून इथेच आहेस का जाऊन आलास परत?
नाही जाऊन आलो.
एक बाई कुठे गेली?
एक बाई खाली आहे.
ओ बाई.
बाई.
तर मित्र आम्ही वरून पाय वगैरे पडून आलो वाडीतून. आजची व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजू बेल आयकॉनला ऑल सेट करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटतील. बाय.